श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की श्रावण महिन्यामध्ये काय करू नये. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर श्रावण महिना, या श्रावण महिन्याला अत्यंत पावन पवित्र महिना मानण्यात येतो, कारण या महिन्यामध्ये कोणत्याही देवाची पूजा अर्चा आराधना केल्यास ती त्या देवापर्यंत लवकरात लवकर पोचते. या महिन्यामध्ये आपण अनेक कुळाचार हे पाळत असतो, जसे की तामसिक आहार या महिन्यामध्ये आपण वर्ज्य करत असतो. त्याचप्रमाणे या महिन्यामध्ये आपण अनेक अशा देवाच्या आराधना करत असतो, ज्यामुळे आपल्या शरीराची मनाची पूर्णतः शुद्धी होते. म्हणून मनापासून आपण ज्याही गोष्टी या महिन्यामध्ये देवाकडे मागितल्यास त्या देवापर्यंत लवकर पोचतात आणि आपल्या इच्छा अपेक्षा पूर्ण होतात. म्हणून श्रावण महिन्यामध्ये अशा काही गोष्टी आहेत की ज्या गोष्टी आपण पाळल्यास आपल्याला त्याचा नक्कीच लाभ होईल. अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या आपल्याला करायला पाहिजे नाही? तर श्रावण महिन्यामध्ये कच्चे दूध पिणे वर्ज्य असते. कच्चे दूध हे महादेवाला अर्पण करतात आणि शास्त्रानुसार हे दूध महादेवासाठी असल्यामुळे श्रावण महिन्यामध्ये हे कच्चे दूध पिणे योग्य नसते. त्याचप्रमाणे वैज्ञानिक दृष्टिकोनातून सुद्धा हे आरोग्याच्या दृष्टीने हानिकारक असते, कारण जागोजागी वेगवेगळी झाडे नवीन प्रमाणामध्ये उत्पन्न झालेली असल्यामुळे कोणतेही प्राणी कोणतेही झाड हे खातात, त्यामुळे त्याचा थेट परिणाम त्यांच्या दुधावर हा होत असतो. म्हणून श्रावण महिन्यामध्ये कच्चे दूध पिल्यास त्याचा आपल्या आरोग्यावर वाईट परिणाम होतो. दुसरं, श्रावणात आपल्या वाईट विचारांवर नियंत्रण ठेवावे, कारण श्रावण महिना हा देवाच्या आराधनेमध्ये साधनेमध्ये घालवण्याचा असतो. म्हणून जर का आपल्याला आपल्या इच्छा अपेक्षा आपली भक्ती देवापर्यंत पोहोचवायची असेल तर आपल्या मनातील वाईट विचारांवर नक्कीच नियंत्रण ठेवावे. श्रावण महिन्यामध्ये शक्यतोवर हिरव्या पालेभाज्या त्याचप्रमाणे वांगी खाऊ नये. शास्त्रानुसार अशी मान्यता आहे की अशा भाज्या या महिन्यामध्ये खाल्ल्यास आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. श्रावणामध्ये गरीब तसेच वयस्कर व्यक्तींचा अपमान करू नये. तसे तर आयुष्यभर हा नियम पाळायचा असतो. असे म्हणतात की आपले भोळे सदाशिव गरीब वयस्कर त्याचप्रमाणे कोणत्याही व्यक्तीचा अपमान करतात त्या व्यक्तीवर आपले भोळे सदाशिव कधीही प्रसन्न होत नाहीत. म्हणून श्रावणामध्ये कधीही चुकूनही या गोष्टी करू नये. श्रावणामध्ये मांस मदिराचे सेवन करू नये. हा महिना अत्यंत पवित्र पावन मानण्यात येतो. हा महिना देवाच्या साधनेसाठी असल्यामुळे अशा कोणत्याच गोष्टी या महिन्यामध्ये करू नये ज्यामुळे दुसऱ्या प्राण्यांना त्रास होईल. या महिन्यामध्ये वृक्षारोपण करावे. शक्यतोवर वृक्षतोड या महिन्यामध्ये करू नये, कारण आपल्याला जर का सृष्टीचे संरक्षण करायचे असेल तर आपल्याला झाडांचे संवर्धन करावे लागेल, नवीन नवीन झाडं लावावे लागेल. असे केल्यास महादेवाची असीम कृपादृष्टी आपल्यावर प्राप्त होते. अशा प्रकारे श्रावण महिन्यामध्ये अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या आपल्याला करायच्या नाही त्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितल्या. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.